नमस्कार, पूजा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कमी वेळेत आणि कमी साहित्यात उकडीचे मोदक. तर शेवटचा नैवेद्य असा बनवा तर बाप्पा खुश होऊन जातील. याआधी मी काल ओरिओ बिस्किटचा मोदक कसा बनवायचा त्याची रेसिपी टाकली आहे, ती पण तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा, तीही तुम्हाला रेसिपी खूप आवडेल. चला मग कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे ओलं खोबरं. आता हे मी ओलं खोबरं काढून त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतले आहे. आता हे खोबरं आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक करूया. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये, आपल्याला असंच मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. या पद्धतीचं आता आपल्याला सगळं खोबरं असं बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे झालेलं आहे आपलं सगळं खोबरं दळून. आता त्याचप्रमाणे आपण इथं गूळ पण घेतलेला आहे. चवीपुरता आपल्याला इथं गूळ वापरायचा आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता हे दोन्ही मिश्रण एकत्र करून आपल्याला मस्त परतावून घ्यायचं आहे. आता ह्या कढाईमध्ये आपण खोबरं आणि गूळ एकत्र टाकून परतावून घेणार आहे आणि दुसऱ्या कढाईमध्ये आपण पिठासाठी पाणी ठेवणार आहे, जे आधण घ्यायचं आहे आपल्याला. आता हे एकजीव करून घ्यायचं. हवं असेल तर तुम्ही यात ड्रायफ्रूटचा पण वापर करू शकतात. एक पाव चम्मच मी वेलची पावडर टाकून घेते आणि हे मिश्रण आता एकजीव करायचं आहे. गुळाला पाणी सुटलं की गॅस आपला कमी करायचा आणि हे मिश्रण आपल्याला घट्ट होऊन द्यायचं. बघू शकता किती मिश्रण हे एकजीव झालेलं आहे. अजून फक्त अर्धा मिनिट आपण गॅसची फ्लेम चालू ठेवणार आहे आणि बंद करून टाकणार आहे. आणि हे सारण आपल्याला चांगलं थंड होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेणार आहे. आता गूळ पण देखील तुम्ही बघू शकता, पुढं गूळ राहिलेला नाहीये, सगळं वितळला गेला आहे. चला आता गॅसची फ्लेम ही आपण बंद करूया आणि याला चांगलं थंड होऊन देऊया. तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक करायचे आहे, त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे तांदळाचं पीठ मी गिरणीतून बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरवर जर केलं तर ते रवाळ राहू शकतं, त्यामुळे तुम्हाला हे पीठ गिरणीतूनच बारीक करावं लागणार आहे. एकदम असं बारीक मैद्यासारखंच झालेलं आहे. आता चला याची उकड काढून घेऊया आपण.
आता उकड काढण्यासाठी कढाई ठेवली आहे गॅसवर आणि एक वाटी पिठासाठी मी इथे एकच वाटी पाण्याचा वापर करणार आहे. आपल्याला पाण्याचा वापर पुन्हा पीठ मळताना करायचा आहे, तर आत्ता सध्या तुम्ही एकच वाटी पाण्याचा वापर करा, म्हणजेच थोडा थोड्या पाण्याचा वापर करा, जेणेकरून तुमचं पीठ हे पातळ होणार नाही. ओके, तर चला आता ह्या पाण्याला चांगली उकळी आणून घेऊया. आता पाण्याला उकळी येतच आहे, त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ अजिबात स्किप करायचं नाहीये बरं का, कारण मोदकाला चव ही मिठामुळे चांगली येते. म्हणजे आपलं जे पीठ वापरणार आहे आपण तांदळाचं, हे तांदळाचं पीठ बेचव असतं, त्यामुळे आपल्याला मिठाचा वापर करायचाच आहे. ओके, आता यात आपल्याला टाकायचं आहे तेल. तेलाचा वापर एक चमचा इतका पुरेसा होणार आहे. गावरान तूप असेल तर गावरान तूप पण टाका किंवा तेल पण टाकलं तरी चालू शकते. आता थोडंसं दोन चमचे इतकं दूध टाकायचं आहे. दूध स्किप पण करू शकता. आता चांगली उकळी काढून घेऊया. आता उकळी आलेली आहे, बघू शकता. आता थोडं थोडं करून हे पीठ आपल्याला यात घोटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गोठोळी अजिबात ठेवायची नाहीये. तर बघू शकता पीठ किती छान असं कोरडं सुटसुटीत झालं आहे. याच पद्धतीचं आपल्याला असं पीठ करायचं आहे. दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून देऊया. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी ठेवायची आहे. आता दोन मिनिटानंतर आपण उघडून बघूया. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. अजिबात गोठोळी कुठेच झालेली नाहीये. आता हे पीठ आपल्याला पुन्हा मळून घ्यायचं. पीठ मळण्यासाठी आपल्याला थोडं पाणी गरम करून घ्यायचं किंवा गार पण वापरू शकतात, पण गरम पाणी केलं तर आपलं हे पीठ पटकन वळतं. पाण्याचा वापर एकदम थोडाच लागणार आहे, पिठावरून तुम्ही बघू शकता. चला आता गॅसची फ्लेम बंद करून टाकूया आणि ताटामध्ये काढून घेऊया.
ओके, आता हे पीठ आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. थोडंसं म्हणजे खूप थंड पण होऊन द्यायचं नाही आणि खूप गरम गरम पण मळायचं नाही. तुमच्या हाताला सहन होईल इतपत आपल्याला मळायला सुरुवात करायची आहे. आता एका शेगडीवर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. पीठ अजून थोडं गरम आहे त्यामुळे दोन मिनिट थांबून घेते. आता पाणी पण आपलं चांगलं उकळलेलं आहे. तर हे गरम पाणी आपल्याला थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं आहे. पिठाचा चटका बसत असेल तर ह्या मॅशरने असं मॅश करून घ्या, म्हणजे एकजीवपणा येईल आपल्या पिठाला आणि चटका पण हाताला बसणार नाही. बघू शकता किती छान अशी चिकनाई येत आहे आपल्या तांदळाच्या पिठाला. आणि एखादी अर्धी जर गोठोळी राहिली असेल ना तर याने सहजपणे फुटून जाणार आहे. त्यापैकी आपण हे पीठ मॅश करून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं थंड झालेलं आहे. आता याचा एक गोळा बनवून घेऊया. तर इथे झालेला आहे हा गोळा. आता दोन मिनिटांसाठी याला रेस्ट देऊया. दोन मिनिटांनंतर आपण पीठ घेऊया. सारण पण आपलं थंड झालेलं आहे आणि हे पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आता आपल्याला साचा घ्यायचा आहे जो मोदकासाठी वापरतो. आता ह्या साच्याला आधी आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. मी इथे गोड तेलाचाच वापर करत आहे. आता साच्याला घेतला आहे तेल लावून. साच्याचा आकार तुमच्याकडे जर छोटा असेल तर अतिउत्तम, हा मोठ्या आकाराचा साचा आहे, बघू शकता. तर आता साच्याला तेल लावून घेतलं आहे आणि आता आपल्याला ह्या पिठाच्या छोटे छोटे असे गोळे करायचे आहे या पद्धतीचे. आता साचा आपल्याला एका हातात चांगला पकडायचा आहे, असा बोटांमध्ये पकडून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि एक गोळा असा लांबकुळा करायचा आहे आणि ह्या साच्यामध्ये हलक्या हाताने दाबून घ्यायचा. आता एका बोटाच्या साहाय्याने आपण जसं मेदूवड्याला छिद्र करतो ना, असं इथे छिद्र करून असं साच्याच्या कडाकडाला दाबायचं आहे. एकदम हलक्या हाताने, खूप जास्त प्रेस करायचं नाहीये, नाहीतर आपला जो मोदक आहे हा फुटू शकतो.
ओके, बघा आता आपलं सारण यात आपण भरून घेऊया. सारण पण आपल्याला असं लांबकुळं करून घ्यायचं आहे आणि यात असं दाबून दाबून भरायचं आहे. जेवढं आपण दाबून दाबून भरू ना तेवढा आपला मोदक छान, तेवढा आपला मोदकाला बाइंडिंग छान येते आणि आपला मोदक गुबगुबीत असा दिसतो. तर आता राहिलेलं हे वरचं पीठ असं दाबून घ्यायचं. नाही वरती पीठ आलं तर काही हरकत नाही, थोडंसं पीठ घ्यायचं आणि ते साच्याच्या पाठीमागून लावून द्यायचं. तर बघूया आता आपला मोदक खोलून. एकदम हलक्या हाताने आपल्याला मोदक खोलून घ्यायचा आहे. जबरदस्त मस्त मोदक आपला निघालेला आहे. बघू शकतात किती सुरेख अशी डिझाईन आलेली आहे, बघू शकता. वा, तर चला आता पटपट असेच सगळे मोदक करून घेऊया. सांगितल्याप्रमाणेच पहिल्या सगळ्यात आधी आपण हा बॉल केला ना, तर मोदकाचा साचा आधी व्यवस्थित असा जोडून घ्यायचा आणि हा जो पिठाचा बॉल आहे हा असा यात फसून घ्यायचा. तर हा बरोबर मापाचाच बॉल झालेला आहे. मेदूवड्याला जसं छिद्र करतो असं छिद्र करायचं आणि थोडं थोडं हलक्या हाताने साच्याच्या कडाला लावून घ्यायचं हे पीठ. आणि इथनं हे पीठ आपल्याला थोडं थोडं वरती आणायचं, म्हणजे आपण जे नंतर ना एक्स्ट्रा पीठ चिटकवतो ना साच्याच्या पाठीमागच्या साईडला, ते चिटकवायची अजिबात गरज पडणार नाही. त्याप्रमाणे सारण असं भरून घ्यायचं आपल्याला. सारण पण व्यवस्थित झालं आहे, पिठाची कन्सिस्टन्सी पण व्यवस्थित झाली आहे. साचा हा साचा खोलू पण शकतो हा. जेव्हा आपण वरतून दाब देतो ना, हे सारण जर जास्त झालं किंवा आपण प्रेसवरून जर जास्त केलं तर हा साचा उघडू पण शकतो. त्यामुळे आपल्याला बोटाने पॅक दाबून धरायचं आहे. हे बघा, हे उरलेलं पीठ असंच याला पाठीमागून चिटकून घ्यायचं आहे, म्हणजे बाइंडिंग छान येते आणि एक्स्ट्राचं पीठ जर आपण चिटकवलं ना ते निघून जातं. तर आता बघूया हा मोदक जबरदस्त किती छान मोदक निघत आहे, तुम्ही यावरूनच बघू शकता. पुढची रेसिपी एकदम छान आहे आणि ती रेसिपी तुम्ही जाणून घेतली पाहिजे. आता मोदक आपले लगेच झालेले नाहीये, मी पटकन आता बाकीचे मोदक करून घे. मी आता बाकीचे राहिलेले ते मोदक एका चुटकीमध्ये करून घेते. बघा, एक चुटकीमध्ये आपले मोदक इथे तयार झालेले आहे सगळे. तर आता आपल्याला यांना उकडून घ्यायचं आहे, म्हणजे वाफाळून घ्यायचं आहे. चला आता ती पण प्रोसेस आपण पटकन करून घेऊया. आता पातेल्यामध्ये दोन ग्लास इतकं पाणी उकळी येण्यासाठी ठेवून देऊया.
आता ही पुरणाच्या चाळणीवर तुम्ही मोदक ठेवू शकता. चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेत आहे, म्हणजे आपले मोदक खाली चिटकायचे नाही. तुम्ही तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यावर ह्या चाळणीवरती केळीचं पान ठेवून वाफळू शकता, पण आता सध्या मी असेच उकडून घेत आहे चाळणीवर. आता सगळे मोदक आपल्याला असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे चाळणीवरती. मोदकांचे सगळे सेटिंग व्यवस्थित झाले आहे, पण एक मोदक उरलेला आहे, याला कुठंतरी आपल्याला जागा करावीच लागणार आहे. तर झाली आहे आता इथे जागा. आता आपण याला मस्त वाफळून घेऊया. चला, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅस थोडा कमी करून ठेवूया आणि हे असं वरती ठेवून देऊया. वाफ कशी चाळणीतून वरती येत आहे बघू शकता. आता यावर मस्त झाकण ठेवून दोन तीन मिनिट आपण वाफ काढून घेऊया. गॅस हा आपल्याला खूप फुल पण करायचा नाही आणि खूप कमी पण ठेवायचा नाही. वाफ चांगली कोंडलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता बघू शकता तुम्ही मोदकचा आकार किती छान झाला आहे, फुगलेला पण आहे आणि मस्तपैकी वाफळलेले पण आहे. तर चला आता गॅस बंद करून टाकूया आणि यांना काढून घेऊया. आता हे काढायचे लगेच नाही, आपल्याला थंड होऊन देऊया आणि मग काढूया. त्या पातेल्यातून मी दुसऱ्या भांड्यावर ठेवून घेतलेले आहे, म्हणजे पटकन थंड व्हायला मदत होईल. सगळे मोदक असे थंड झाले आहे आणि मी केळीच्या पानावर हे काढून घेतले आहे. कोणताही प्रसाद असो, तो जर केळीच्या पानावर ठेवला तर खरंच तो प्रसादाला अप्रतिम सुरेख असा रंग येतो. आणि तुम्ही बघू शकता किती आपले सुरेख मोदक असे इथे दिसत आहे. अजून आपल्याला त्यावर थोडीशी डेकोरेशन करून घ्यायची आहे. मी इथे काजू आणि बदामाची छोटे छोटे असे काप. फायनली इथे आपले मोदक झालेले आहेत तयार. तर इथे मी वरतून काजू आणि बदामाचं डेकोरेशन करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर वरतून तुम्ही केशरचं दूध किंवा केशर पण टाकू शकता. जेव्हा तुम्ही उकडीला घालता ना मोदक त्यावेळेस केशरवरती टाकू शकतात. तर कशी वाटली रेसिपी हे कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. आणि बाप्पासाठी हा शेवटचा नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे. तुम्हाला एक मोदक मी कट करून दाखवते किती आपलं सारण मस्त भरलेलं आहे किंवा मोदक कशा प्रकारचा झाला आहे. तर एक मोदक आपण आता कट करूया. कढीचाच मोदक घेते मी, मधोमध असा कापून बघते.
वा, जबरदस्त, किती छान असं सुरेख आपलं सारण दाबून दाबून भरल्यामुळे व्यवस्थित बसलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा आपला मोदक दिसत आहे. खायला पण हा इतकाच टेस्टी झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, इतरांनाही शेअर करा. चला मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत खात पीत राहा, आनंदित राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thank you.